गुड मॉर्निंग मित्रांनो. आता चालली आमची सकाळ. आज खूप उशीर झाला उठायला. हॅलो गाईज, आता मी केला आहे ब्रश. आता मी पिणार चाय थोडासा. तसा मला सकाळी चाय खावा असं काही आहे नाही, पण आज प्या म्हणलं चाय वगैरे. घेता का तुम्ही चाय वगैरे मंडळी? हे आहे आमचं छोटंसं किचन. आता आम्ही घेणार चाय आमच्या घराला देऊ. त्याला काही चाय देणार नाही आपण, कारण तर त्यांनी चाय घेतली आहे. आणि मी चाय गरम करते थोडंसं. सकाळी उठल्याबरोबर आमच्या घरामागचा व्ह्यू छान दिसते, तुम्हाला पण दाखवतो थोडंसं. असं आहे आमच्या घरामागचा व्ह्यू. काय चाय गरम होत आहे, चाय गरम करून चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते थोडंसं. माझा चाय गरम, चाय गरम करून मी पितच आहे. आणि हे देमू माझ्या घरी समोर बसलेला आहे. हाय म्हण.
काय?
आमचा स्वयंपाक सुरू आहे. स्वयंपाक काय बनवत आहे मम्मी पाहूया थोडंसं. हे आमची मम्मी आहे, आता स्वयंपाक बनवत आहे. आता काय बनवत आहे पाहू. वरण बनवत आहे. तुम्हाला आवडते का सांगा. मला तर नाही आवडत, पण मी खातो. कारण आमची माय आहे जे दुसरी भाजी बनवून देत नाही आणि आपल्याला बनवले ते तरच. आता काही नाही, आंघोळ बिंघोळ करावं म्हणलं, थोडंसं आईले काम करू लागावं. हे बाहेरचं अंगण झाडाचं आहे, थोडंसं झाडझूड करून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपले आंघोळ पाणी करतो. आता जायचं आपल्याला मालेगाव गॅस एजन्सीमध्ये. तुम्ही येता का? नाही नाही, नका येऊ, तुम्ही कशाला येता, मीच जातो. माझे पेमेंट थोडी ना तुम्हाला देणार आहे मी. जा म्हणलं आज एजन्सीमध्ये थोडंसं काम आहे म्हणते, तर पाहून यावं. आमच्याकडे पाऊस सुरू झाला. तुमच्याकडे आहे का सांगा बरं नक्की. तुम्ही म्हणत असाल माझे नाव काय, मी माझे नाव सांगतो तुम्हाला. माझं नाव आहे Priya matte. मी वेगाव इथे राहते. हे मालेगाव तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये मी राहते. माझी मम्मी आली माझ्या ब्लॉगमध्ये, मला म्हणते मला पण घेत जा थोडीशी म्हणते. आई तुझी ओळख सांग बरं.
का सांगू?
का सांगू म्हणते, आता का सांगावं. माझ्या आईचं नाव आहे अर्चना. आता मला व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्या घरच्याचा सपोर्ट आहे, माझ्या माईचा जास्त आहे. <laughs> तसं तर खरंच माझ्या भावाचा आणि माझ्या आईचा जास्त सपोर्ट आहे. माझ्या बाबाचा नाही आहे, मी बाबाला काही जास्त ब्लॉगमध्ये घेत नाही. मी म्हणलं होतं मला वरण नाही आवडत, मै माय नाही का भेद्याची चटणी करतात दाखवतो. असं आहे, पोरीला जे आवडते ते माय करून देते, असं आहे. आमच्या सीताफळाला सीताफळ राहिले नाही, पण एक दोन सीताफळ असेल तर पाव म्हणलं माय आवडावी खायची. एकच दिसत आहे. तुम्हाला आवडते का सांगा बरं. मला तर बाहेर आवडते, पण हे पीपल आहे का नाही का कच्चे दिसत आहे, एक टिकून दिसत आहे. पाणी लागलं चहा बहीण, कापूस वेचायचा आहे वावरातला, कापसाला एक बाई नाही आहे. हे सीताफळ आहे बरं, पण पिकाचं आहे.
जाऊ द्या. असे दोन तीनच राहिले, ते रावले का जे पाखरायले खाले. आता मी करतो थोडेसे कामं, थोड्याशा वेळाने तुमच्यासोबत बोलतो. Bye bye. आमचे कामं ते काही संपत नाही दिवसभर. आता माझी आई घासत आहे भांडे. मला सांगितलं होतं तसं तर, पण माझी मोठी आई आल्यानंतर मी माझ्या मोठ्या आईसोबत गेली होती बाहेर लाडकी बहिणीचे पैसे काढायसाठी. तर आता फरशी पुसून घेते आणि आंघोळ करते मी. तर भेटतो मी आंघोळ केल्यानंतर. झाली आता आंघोळ. आता आम्ही करतो जेवण. माझी आई करते जेवण. माझी माय म्हणत असन, काय पोरगी व्हिडिओ बनवते म्हणत असन. जेवण करायच्या वेळेला आम्हाला मोबाईल पाहणं गरजेचं आहे. मोबाईल पाहता पाहता जेवण करते. <laughs> आणि आता मी करतो जेवण. संग मग केलेलं जेवण बरं वाटते, मग मजा नाही जेवायला. या जेवायला. टमाटरची चटणी बनवली माझ्या आईनं. आपलं वरण भात पोळी नेहमीचंच आहे. हे मिरचे. या मग. जेवण वगैरे झालं. आता मी जायची तयारी करत आहे. तर थोडंसं तयार करून जावं म्हणलं, केस वगैरे करून. तुम्ही म्हणत असाल घरी भूतासारखी राहते तर मारेगावला अशी जाते काय बा? नाही, तशी नाही जात मी. तयारी वगैरे करते आता. जास्त काही तर लावत नाही, थोडीशी फेअर अँड लवली लावावं म्हणलं. पहा, दिसतं का नाही मी गोरी? तशी तर मी आहोच म्हणा, काही विषय नाही त्याच्यात. मला कुठं जायचं म्हणलं का एवढा त्रास येते, आता तुम्ही समजू शकता. तरी पण जात आहो, आपलं काम आहे ना, करावंच लागतं. आता झाली मग माझी तयारी. पहा कशी दिसत आहो, डोंबडीत दिसता म्हणा, का दाखवायचं. आता आपल्या घ्यायची बॅग आणि आपण आता निघायचं मारेगाव जायला. वेव गिननो का मीच होय. आता ऊन निघलं बाहेर म्हणून तयारी बियारी करून थोडंसं स्कार्फ गिर्फ बांधून निघावं म्हणलं, नाही तर म्हणा कोण आलं का तर म्हणा. तर मी चालली मारेगाव. पाहू आता गाड्या भेटते का ॲटो भेटते तर. तसं तर आपण फुकट बाय चौकटच आहो. भेटू मग थोडंसं समोर जाऊन. आता घरून निघली.
तसं तर माझ्या गावचा रोड चांगला आहे, पण मला जायला इकडूनच मजा येते. हे आमच्या गावची नद आहे आणि इथून जावं लागते. फाय दूर आहे, मला फाय त्रास येते. भावाला नेऊन घाल मग नेऊनही नाही घालत. गाव लई मोठं आहे. ते आमचं वेगाव आहे, हे हेटीव आहे. आता मधातून आता एंट्री होणार माझी हेटीमधून. तसं म्हणत असाल तुम्ही गाव आणि हेटी अलग अलग आहे. हो, अलग अलगच आहे. नदी बी आहे मधामध्ये. मी पोचले ॲटो पॉईंटवर, पण ॲटो वगैरे काही दिसत नाही आहे. बघू एखादी गाडी वगैरे भेटेल तर, कारण ॲटोची वाट पाहतो म्हणलं तर मला पूर्ण दिवसभर इथंच राहावं लागेल. मी मारेगावला आली आहे. मी दाखवलं असतं मी कुठून कुठून आली, कशाने आली, पण कोणाकोणाला असं कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणून मी नाही दाखवलं. तुम्हाला मारेगाव दाखवते मी नंतर, पण पहिले मी माझ्या फ्रेंडला कॉल करते, ते त्यांच्याकडून पैसे घ्यायचे होते मला. मला मी पूर्ण व्हिडिओ तर नाही दाखवू शकणार मी मारेगावमध्ये कुठं कुठं गेली तर, कारण तर प्रत्येक ठिकाणी मोबाईल अलाउड नसते म्हणून. तशी मी घरी वगैरे मगाशीच आली, माझी तब्येत खराब झाली अचानक, म्हणून मग मी ब्लॉग पूर्ण बनवला नाही. तर उद्यापासून पूर्ण ब्लॉग येत जाईल. आजच्यासाठी एवढाच. सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली व्ह्यूज येणार आणि तुमचं मनोरंजन होत राहणार. मी प्रयत्न करते उद्यापासून पूर्ण व्हिडिओ टाकत जाण्यासाठी. आजच्यासाठी एवढंच. चला, बाय बाय, गुड नाईट.